मुस्लिम एकता संघटनेतर्फे आज दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी दुपारी विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना निवेदन देण्यात आले आहे. उत्तर प्रदेशातील sambhal येथे पोलिसांनी केलेल्या गोळीबारीत शाही जामा मस्जिदच्या सर्वेक्षणाला विरोध करणाऱ्या पाच मुस्लिम तरुणांना जीव गमवावा लागल्याच्या निषेधार्थ जळगाव जिल्हा एकता संघटना यांच्या वतीने तीव्र निषेध केला आहे. या देशात न्याय आणि कायद्याचे राज्य टिकून राहावे यासाठी मशिदी आणि अल्पसंख्याक समुदायांना सुरक्षा पुरवली गेली पाहिजे. भारताचे सरन्यायाधीश, मानवाधिकार आणि आंतरराष्ट्रीय संघटनांना sambhal घटनेच्या विरोधात विनंती केली आहे. भविष्यात अशा घटना घडू नये यासाठी अल्पसंख्याकांना सुरक्षा पुरवण्यात यावी. या घटनेचा तपास एस I T मार्फत चौकशी व्हावी, जेणेकरून दोषींना शिक्षा होईल. पीडितांच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई देण्यात यावी, जेणेकरून त्यांच्या कुटुंबियांना त्यांचे जीवन पूर्ववत करता येईल. समाजात शांतता नांदायला हवी. न्यायालयाने दोषीवर कायदेशीर कारवाई करावी. या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. आज दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजता हे निवेदन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना देण्यात आले. यावेळी फारुख शेख, आरिफ देशमुख, मुफ्ती खालिद, मौलाना रहीम पटेल, नदीम मलिक, मजहर पठाण, अनिस शहा, अब्दुल रऊफ, सय्यद रियाज, इस्माईल शेख, सलीम इनामदार, शेख सईद, इम्रान शेख, सय्यद इरफान, शोएब सय्यद, अर्शद शेख, मुजाहिद खान, अजमुद्दीन शेख, अखिल खान, शरीफ पिंजारी आदींची यावेळी उपस्थिती होती.
प्रमुख मागणी ही आहे की उत्तर प्रदेशच्या sambhal या ठिकाणी शाही jama masjid या ठिकाणी तेथील न्यायालयाने, जिल्हा न्यायालयाने एकोणावीस तारखेला सर्वेक्षणाचे आदेश दिले. त्याप्रमाणे त्या ठिकाणी पोलीस, प्रशासकीय अधिकारी आणि वकील जाऊन त्यांनी सर्वेक्षण केलं आणि त्यांनी अहवाल सादर केला एकोणावीस तारखेला. त्यानंतर पुन्हा चोवीस तारखेला सर्वेक्षणाची टीम सकाळी सहा वाजता त्या ठिकाणी पोहोचली आणि सर्वेक्षण करायला लागली. सर्वेक्षण टीमसोबत इतरत्र खाजगी हिंदुत्ववादी संघटनाचे काही पदाधिकारी, काही वकील त्या ठिकाणी आले आणि त्यांनी त्या ठिकाणी घोषणा द्यायला सुरुवात केली. त्यामुळे तिथे उपस्थित असलेल्या मुस्लिम तरुणांचा आणि त्यांचा वादविवाद झाला आणि त्या वादविवादाचं स्वरूप अत्यंत निष्काळजीपणे त्यातील सी ओ यांनी राबवलं आणि त्यांनी त्वरित त्या ठिकाणी गोळीबाराचे आदेश दिले. त्या गोळीबारात काल संध्याकाळपर्यंत तीन तरुण ठार झालेले होते. आज दुपारच्या दीड वाजेपर्यंत पाच तरुण त्या ठिकाणी मृत झालेले आहे. म्हणून आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्य न्यायदंडाधिकारी, मुख्य चीफ जस्टिस ऑफ इंडिया, त्याचप्रमाणे उत्तर प्रदेशचे मुख्य न्यायदंडाधिकारी, तसेच मानवाधिकार आयोग भारत सरकार व इंटरनॅशनल ह्युमन राईट्स यांना याद्वारे मागणी मागणी करतो आहोत की या ठिकाणी थोड्या थोड्या कारणासाठी अल्पसंख्याकांवर जो प्रकारचा अन्याय होत आहे त्यासाठी आम्हाला सुरक्षा देण्यात यावी. त्याप्रमाणे आम्हाला सामाजिक सुरक्षाही देण्यात प्रदान करण्यात यावी. याप्रमाणे त्या ठिकाणी ही घटना घडलेली त्याची एस I टीमार्फत चौकशी करण्यात यावी व निवृत्त न्यायाधीश त्याच्यात असावा. त्याचसोबत जे लोक त्याच्यात मृत पावलेले आहेत त्यांना शासनाने त्वरित मदत करावी आणि त्यांच्या कुटुंबातील नोकर नातेवाईकांना नोकरी द्याव्या अशा मागण्यासाठी आलेलो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी म्हणजे संपूर्ण भारत देशामध्ये अल्पसंख्याक समाजाला सरकारने जे कोणते राज्य सरकार असेल तेथील त्यांनी सुरक्षा द्यावी, यासाठी सुप्रीम कोर्टाने सुमोटो घ्यावा आणि आमची ही याचिका जी आज याला जनहित याचिका स्वीकार करावी अशी मागणी आम्ही आज या निवेदनाद्वारे केली.